शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील पन्नास महत्त्वाच्या ठळक बातम्या. सिन्नर पाताळेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांकडून पाखरांसाठी घरटी. नांदूर शिंगोटे शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेळ्यांचा फडशा, बिबट्यासह मादीचा वावर. विंचूर इथं चालकाचं नियंत्रण सुटल्यानं भरधाव ट्रक थेट घुसला द्राक्ष बागेत. विंचूर येथील शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान, नुकसान भरपाई मिळण्याची शेतकऱ्याची मागणी. कळवण तालुक्यात सोलर प्रकल्पास गती दिल्यास वीज टंचाई होणार दूर. सौर पॅनल आणि सौर वीज पंपामुळे विजेचा वापर घटला, प्रणाली सक्षमीकरणाची कामंही वेगात. दाभाडीत दीड एकर डाळिंब बाग जळून खाक, शेतातून गेलेल्या वीज वितरणच्या तारामुळे आग. अहिल्यानगर वातावरणात बदल, सर्दी तापाचे रुग्ण वाढले. मार्चमध्ये लहरी हवामानाचा फटका, पारा सदतीस अंशावर. सोलापूर इथं काश्मीरचे अक्रोड, केशर अन पिस्ता, अफगाणिस्तानची चारोळीही दाखल. मीना बाजारात तब्बल चाळीस स्टॉल सुक्या मेव्याचे. नरखेड भागात अवकाळी पाऊस, ज्वारी, द्राक्ष आणि कांद्यांचं नुकसान, काढणीला आलेली पिके भिजली, शेतकऱ्यांना फटका. नया अंदुरा इथं शेतरस्ता पाण्याखाली, शेतकऱ्यांचं सत्तावीस मार्चपासून आमरण उपोषण. बाळापूर इथं वन विभागाचं वृक्षतोडीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष, विटा भाजण्यासाठी ग्रामीण भागात वृक्षांची अवैध तोड सुरूच. धार मालपूर पाझर तलावातून दहा गावांना पाणी पुरवठा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तूर्त सुटला. पाझर तलावाचं खोलीकरण केल्यानं परिसरातील विहिरींची पातळीही वाढली. चाळीसगाव इथं ब्राह्मण शेवगेत झाडं वाचवण्यासाठी पर्यावरण प्रेमींची धडपड, सत्तर ते ऐंशी टँकरना पाणी. भडगाव इथं चार योजना आणूनही घसा कोरडाच. महिंदळे परिसराची पाणी टंचाईतून मुक्तता कधी? केंद्राच्या जल जीवन योजनेचे पाणीही येईना. बोरवडी इथं झाडांचे बुंदे पेटवण्याचे वाढले प्रकार. निंढोरी कागल मार्गावरील दुतर्फाच्या झाडांचं नुकसान, सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. कोल्हापूर इथं जीएसटीचे साडेतीन कोटी रुपये काजू कारखानदारांना मिळणार. चंदगड आजऱ्यात सर्वाधिक तीन जिल्ह्यातील सत्त्याण्णव कारखानदारांचा समावेश. हलकर्णी इथं शेतकऱ्यांना नागविणाऱ्या धनशक्तीला हद्दपार करू, देसाई क्रशरला विरोध करण्याचा हलकर्णीत निर्णय. हातकणंगलेत पेयजलच्या तक्रारी, निधी मिळूनही जलजीवनाची कामं रखडली, ठेकेदार प्रशासक यांच्याकडून कानाडोळा. नागपूर इथं सोनं पिकवू म्हटलं पण हातात माती, कांद्यानं घरात साडेसाती, कांदा काढणीच्या काळात दर कोसळले. नागपूर इथं आमच्याकडे ना शेततळा ना राहिलेले तलाव पोहायला, जलतरण तलावाचाही अभाव, कामगार कल्याण मंडळांचा जलतरण तलाव बंद. सोयगाव इथं शेवग्याची आवक वाढल्यानं भाव घसरले. गंगापूर इथं कर्जमाफीची आशा, पीक कर्ज भरण्याकडे शेतकऱ्यांची पाठ. बँकांमध्ये तुरळक गर्दी, व्याजमाफीसाठी धडपड सुरू, एप्रिल महिन्यापासून मिळते नवीन कर्ज. आळंदी इथं नियमित पाणी मिळण्यासाठी प्रयत्नशील माधव खांडेकर, तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये पददिव्यांचं केले उद्घाटन.
राजगुरुनगर नगर परिषदेचा कचरा समस्येवर तरुणांनी घेतला पुढाकार. काही तरुणांनी एकत्र येऊन शहरातील काही ठिकाणचा कचरा उचलून केली स्वच्छता. ओतूर इथं भाजीपाल्याला समाधानकारक दर मिळत नसल्यानं बळीराजासमोर मोठं आर्थिक संकट. रब्बीच्या तोंडावर बळीराजासमोर वाढतोय समस्यांचा डोंगर. सर्वच पिकांना बाजार मातीमोल मिळाल्यामुळे सध्या हंगामाच्या तोंडावर शेतीसाठी लागणाऱ्या भांडवलाची समस्या निर्माण झाली. उजनीच्या मूळ सिंचन आराखड्याला छेद, नदीपात्रात विसर्ग सुरू. पिंगोरी परिसरातील डोंगर आगीत होरपळला. वणव्यात सरपटणारे जीव, पशु पक्षी भक्ष्यस्थानी, वनसंपदेचं मोठं नुकसान.